मंडळी राम राम, काय चाललं तुम्हाला? बरं शे ना? आज फार दिवसात ब्लॉग बनाडा, जवळपास पंधरा वीस दिवस होई गयात ब्लॉग बनाडीचं. मला मेसेज बी पड राहतात की ब्लॉग का बरं येणे राहत आपला सध्या. पण आमना परिवारमा एक थोडीशी वाईट आणि दुःखद घटना होई जायची, एक मनापेक्षा दोन वेळ होत्या. घटना अशी होती की मना दोन मामे भाऊ एक्सपायर होईनात, दोन्ही दोन्ही सक्का भाऊ, आणि दोन्हीच ना मजार फक्त एक महिना डिस्टर्ब होईना. या दोन्ही घटना घडाल्या, त्यामुळे पूर्ण फॅमिली अशी पूर्ण आता डिस्टर्ब होई जायला होती की एकदम वाईट अशी आमना फॅमिलीवरती सिच्युएशन होती. आणि अजूनसुद्धा त्या मनस्थितीमध्ये आम्ही बाहेर निघालो नाही शकत. हा ब्लॉग कमीत कमी पंधरा वीस दिवस पूर्वीना शूट करेल छे मित्रो. त्याचा इलेक्शन पिरियड चालू होता आणि इलेक्शन मजारला जाऊ ब्लॉगशी, त्यांना ह्यात तुमले काही अशा घटक दकाती ज्यात इलेक्शन ना रोल छे. कसे रास मित्रो, करोना काळात आमना मामा वारना आणि त्यानंतर त्याले दोन मुलं, एक मुलगी, मुलगीनं लग्न होई जायचे पण दोन मुलं. आणि दिवाळीना आठ दिवस अगोदर मोठा मुलगानं आजारी होता तो, तेव्हा तो गया बिचारा. ते दुःख कसे बसे सराजण सावराना प्रयत्न करतात आणि लगेच एकच महिनामा त्याच तारीखले दुसरा मामाना पोऱ्याना ॲक्सिडेंटली, त्यांनाच लहान भाऊ, सक्का लहान भाऊ, त्यांना ॲक्सिडेंटली मग अपघात होईना आणि अपघातात तो दगावला. तर खूप अशी वाईट घटना होईनी मित्रो आमना, ही अनपेक्षित घटना होईनी. त्यामुळे पुरं घरदार आणि मी स्वतः पण डिस्टर्ब होतो, त्यामुळे मी ब्लॉग बनाडत नाहीत मित्रो. पण कशा तरी आम्ही या दुःखातून बाहेर निघायला प्रयत्न करेनो. या ब्लॉगमध्ये जरा ते आम्ही नामपूरले जायला होतो. आपण नामपूरले जो म्हणा साला ते मुलगी होती, ती मुलगी पाहायला जायला हो. आपण आता दोधेश्वर धाक घाट पार कया.
मना आवाज मा एक कणखरता राहावानी कायम ब्लॉग बनाडताना, पण या ब्लॉगले थोडीशी आवाज मा बी थोडा तुमले वाटणं होई.
मग आपण हॉस्पिटलमा इलागूत मित्रो. हाई मनी कन्या सौम्याताई पका भाऊ. आणि मग मी आता हॉस्पिटलमा येलचे. आमना कृष्णा, हा कृष्णा म्हणा जिजभाऊ, म्हणजे जिजभाऊ मी म्हणस मना बायकोना सका आत्याना पोऱ्याना पोऱ्या शाहू. आनंदमय वातावरण छे. त्या बोले पायी घेता. आणि मग आम्ही चौगावना पहिला फाटा म्हणतस का ताटी म्हणून आटे आमना मित्र शे नाना कारागीरच म्हणतात आम्ही याले. हा आमना नाना. हाई चौगावना पहिला फाटा, इलेक्शन परेड चालू छे. त्यांना तुमले बॅनर बिनर सर्व दकाती. नानाले कांदानी भाजी बेकार आवडस म्हणून तो कांदा राहता कापीसत.
मंडळी राम राम, काय चाललं तुम्हाला? आपण येईल आठे उज्ज्वला बूट हाऊस पदार आठे आपले आज ना कौल जाणी घेणार शे कसा ना तर इलेक्शन ना. तर चला आपण दुर्गेश विशुंबरे आपला मित्र शेत त्यासनाकडे येईल शेतच त्यासले आता विचारलं शे आपले की कसे वाटत तुमले आती यंदाला इलेक्शन मग कोण जिंकेल, राष्ट्रवादी बीजेपी का पहार? आता सध्या तर त्रिवेणी संगम चालू शे, संगम नाही म्हणताय ना, त्रिवेणी लढत चालू शे. आता आपण दुर्गेश नानांच्या मत जाणी घेऊ तेव्हा. चला दुर्गेश नाना त्याचं काय म्हणत, बोला दुर्गेश नाना काय म्हणत तुम्ही यावर.
निवडणुकीमध्ये निवडणूक कमळ, तुतारी आणि घड्याळ आहेत तसे सतरा उमेदवार, पण तीन उमेदवार आणि लढते तीन उमेदवारांमध्ये, त्यामुळे कमळ
तुम्हाला सर्वस्व मत छे बा, तुम्ही कमळवरच ये बा, जे शे ते कमळ. दुर्गेश भाऊ तुमले आतापर्यंत काय वाटतं बागलांना विकास बदल, बागलांना विकास होईल का नाही होईल आहे तुम्ही सांगा याबद्दल.
झालेला आहे. विकास बागलांना होईल. अनेक खेडेगाव होते तिथं रस्ते नव्हते, चिखल राहायचा. आता पूर्ण कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. शेंबळी पण गावाला रस्ता नव्हता, आता पूर्ण कॉन्क्रिटीकरण आहे. आराईला पण नव्हता, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. भरपूर गावांमध्ये झाले. वीरगावला सुद्धा कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. गल्ल्या गल्ल्यांमध्ये वाड्या वस्त्यांवर झाले. त्याच्यामुळे मग चांगली गोष्ट आहे. लोकांना पाहिजे रस्ते, वीज आणि पाणी. पाणी आता पूर्ण
आणि हा विकास कोणी करेल छे बा?
हा विकास सटाण्याचे न माजी नगराध्यक्ष आता जे होते सुनील मोरे यांनी पाण्याचा प्रश्न प्र- प्रलंबित प्रश्न मार्गी लावला सुभाष बाबा भामरेंच्या माध्यमातून, का असे ना काही असो पण लागला तो. आणि रस्त्यांचं वगैरे जे काही काम आहे आमदारांचं चांगलं आहे. डोम वगैरे प्रत्येकाला सभा मंडप दिला कालिका माता मंदिराच्या तिथे, चांगली गोष्ट आहे.
आणि इथून पुढे तुमले काय अपेक्षित शे नवीन आमदारकडनं ज्या विषयात आता जो विद्यमान आमदार शेतच, पण त्या भावी आमदार होऊ शकतोस काही सर्वांसली शाश्वती शे, मग त्यासनाकडनं तुमले काय अपेक्षा आहे?
त्याच्याकडून अपेक्षा आहे आपल्याला लोकांना हे जे रस्ते आणि हे पाईपलाईन झाल्यानंतर रस्त्यांचे खड्डे पडलेले हे सर्व काही क्लिअर झाले पाहिजे. हा जो महामार्ग आहे आपला हायवे, त्याचे जे काम रखडलेलं आहे ते सुरळीतपणे सुरू झालं पाहिजे.
तर मित्र अजून दुर्गेश अण्णा त्यासनाकडे या, त्यासना मित्र इथे ही बसेल, त्यासनं बी आपण मत जाणून घेऊ, त्यासनं काय म्हणणं शे. बोला दादा, तुमले पुढला आमदार कोण?
दिलीप बोरसे.
दिलीप मंगळू बोरसे. त्यासनीच परत यावं आहे तुम्ही इच्छा आहे का बरं अशी इच्छा आहे तुम्ही वाली?
कारण ते हिंदुत्ववादी शे.
हिंदुत्ववादी एवढाच एकच मुद्दा शे का तुम्हाला हिंदुत्व?
त्यांनी कामं पण करेल शेत नाही.
तुमले माहिती शेत का काम कोणता कोणता शेत त्या?
मग आमला गावात रस्ता बांधेल पाणीनी टाकी बनी जी जुनी शंभू
सांगा बरं एका दोन काम. बरं, तुमचं गाव कोणतं शे दादा? जुनी शेमळी गाव शे तुम्हाला. मग तुमल्या याच्या वाटत त्यासनी चांगला विकास करेल शे, इथून पुढे त्यासनीच आमदार राहावा हाही तुम्ही इच्छा आहे.
करेल. त्यासनीच दावा.
शंभर टक्का मंडळी सरासनी एवढीच इच्छा आहे की बीजेपीच यावं आणि बीजेपीना आमदारच पुढे बी राहावं.
मग काय संध्याकाळ होई गी आणि हेमंत दादांना फोन येलो होता, पका बोले काही माले की आपल्याकडे आज आमदार साहेब येणार शेत आणि एक महत्वानी मीटिंग. मग काय मी आपला नितीन दादा संगी मस्त बसून आता ती जायचं नितीन आवा आणि मी सोयीनं मग बी जे पीनं एकदम जतापतच कार्यक्रम करी की. मग इथे आमदार साहेब ही सण आपला जो वार्ड शे हेमंत दादा त्यास ना त्या वार्डमा नियोजन कसं काय शे बा हेमंत दादानं घर तर एकदम जतापतन एकदम लख लख करायचं ना. हाऊ एक प्रचारनाच एक भाग शे आणि त्यामुळे आई मीटिंग शे आणि आठे चांगला दिग्गज लोक. आणि मग काय थोडा टाइम आमदार साहेब होणार ना, आमदार साहेब आणि त्यासनं एकदम जंगी स्वागत होईल ना, फटीकडासनी लढ बीड लाईसन एकदम. मंडळी हाई सर्व कामनी पावती राहा शेवट बी जे पी नी जे लाडकी बहीण करता करेल चे हाई कोणीच करू शकत नाही. मग काय प्रशांत दादा पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील सोबत आपले आमदार साहेब दिलीप मंगळू बोरसे साहेब, सुनील मोरे दादा, पंकज भाऊ सोनवणे या वनात ना. आणि मग काय जंगी स्वागत ना.
दिलीप बोरसे साहेब तुम आगे बढ़ो.
शेवट शेतकरीना दुःख जाणणारा नेता आणि आमदार यासना विजयच होस मित्रो, आणि तो विजय होणारच शे आणि तो होईच जाईल शे.
नाही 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 तुम्ही जा.
चला या.
की इलेक्शनच्या दिवशी बूथ हे साडेसहा वाजेला लागलं पाहिजे सकाळी. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक गल्लीत तुमचं मतदान कुठे, जबाबदार महिला असतील, आपल्याला डोर टू डोर मतदान काढायचे. तुम्हाला ज्या रिक्षा लागतील, जे काय लागेल तिथे जबाबदार कोण आहे काका?
किरण आहे, मयूर आहे, हेमंत आहे, बदल मावशी.
हा, तर एक सांगतो, त्यांनी सगळी टीम लावलेलीच असेल, पण खास करून मी महिलांना पण विनंती करतो की तुम्ही जर महिलांना काढायची स्वतः साहेबांना घेऊन फिरता, आता ते तीन महिन्यापासून सारखे दौरे चालू आहेत, चार महिन्यापासून
मग काय साहेबू तात्यान त्यासनी एकदम भारी नियोजन के ना. ज्या दिवस मतदान होई त्या दिवस सर्व गोष्टीसने व्यवस्थित नियोजन सांगित सवरी तिथं.
आपण फिरू, सगळीकडे जाऊ, सगळ्यांना विनंती करू. एकदाच बूथ व्यवस्थित सांभाळलं गेलं की आपलं बरचसं टेन्शन कमी होऊन जाईल. तरी माझी महिलांना आणि सर्व चार नंबरच्या वार्डामध्ये बूथ प्रमुख असतील, प्रमुख लोक असतील, सगळ्यांना विनंती आहे त्या एक दिवसापुरता सगळ्यांनी परिश्रम घेऊन तेवढं मतदान करून घेणे, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. हा, उद्यापासनं ज्याच्या त्यांच्या प्रभागातल्या स्लिपा म्हणजे घेऊन या.
हो,
हो,
आहेत महत्वाच्या. उद्याची एक महत्वाची सूचना अशी आहे की सप्तपदी लॉन्समध्ये उद्या महिला मेळावा आपण आयोजित केलेला आहे, तर त्या महिला मेळाव्यासाठी आपण बहुसंख्येने महिला माता तिथे याव्यात अशी पहिली विनंती. दुसरी सूचना अशी आहे की सतरा तारखेला गडकरी साहेब पाटील ग्राउंडवर मोठी सभा आहे, या सभेसाठी सुद्धा आपण जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं ही आपणास नम्र विनंती. साहेब, इथं आमच्या प्रभाग क्रमांक चारच्या प्रत्येक गल्लीचे मुख्य घटक आपण इथं बोलवलेले आहेत.
आणि आमचा प्रभाग क्रमांक चार हा पूर्वीपासून भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. तर मी नक्कीच या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देईल की सटाणा शहरामध्ये इतर प्रभागामध्ये तर शंभर टक्के मतदान होईल, पण नक्कीच जास्तीत जास्त मतदान आम्ही आमच्या प्रभागामध्ये करून घेऊ आणि जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी देखील आमच्या प्रभागामध्ये वाढेल यात मात्र आमची शंका नाही. आणि विशेष म्हणजे असं की समजा आता एखादी माता आहे तर तिने काय करायचं की तिच्या आसपासचे जे पाच सहा दहा घरं जे आहेत तिने तिची जबाबदारी घेऊन की तू मतदान करून आली का, मग तू का केली नाही, मग हा फक्त थोडंसं आपण ती जबाबदारी सगळ्यांनी घेतली.
सगळ्या आल्या, पण एकूण एक महिला खूप छान आहेत आमच्या इथल्या आणि सगळ्या लाडक्या बहिणी आहेत आमच्या. सगळ्या लाडक्या बहिणींना सगळ्यांच्या घरोघर जाऊन भाऊ प्रत्येकाला फॉर्म देऊन अर्धा अर्धा तास लेक्चर देऊन कसं सांगायचं, तिथं चहा पिला म्हातारीला पाच हजार दिला. लाडक्या बहिणीची शेत म्हातारीची आहे. सगळ्यांना म्हातारीला मी पगार चालू.
मग काय बदाने मावशीन त्यासनी बी एकदम भारी डायलॉग मार दिला ना. सरान सरा मग लाडक्या बहिणी मग काय चालूच होई गे ना नियोजन एकदम व्यवस्थित. मित्र हो, या बी जे पीना कार्यकर्त्यासनी इतकं कष्ट करेल शे या गोष्टीसाठी. आमले चान्स भेटणार, आम्ही बी फोटो काय मारी गिदा ना. मग मी, नितीन आबा, पका भाऊ, मुकुंद भाऊ, आम्ही सरान सरा होतो ना मग. आणि प्रत्येकनी मग या आमना यशवंत नगरना मित्रमंडळ, ताराबाद रोड यशवंत नगरना कार्यक्रम एकदम सुंदर होईना मित्र. मग मग सर्व काम झाल्यानंतर आमदार साहेब तटून निघणार. हा एक प्रचारनाच एक भाग होता मित्रो. आज ना ब्लॉग तुमले कसं काय वाटणार सांगा. इथून पुढे रेग्युलर ब्लॉग येतील. थोड्याशा अडचणी होण्यात म्हणून ब्लॉग नाही बनवू शकलो मी, पण इथून पुढे शंभर टक्का रेग्युलर ब्लॉग येतील. आणि ज्या बी कोणी नवीन असतील त्यासनी चॅनलला सबस्क्राईब करी घ्या मित्रो. चालेल मग मंडळी, आज ना ब्लॉग आपण आठेच संपाडूत. राम राम.